एकचल समीकरणामध्ये आपण आहेत लक्षात घ्या, एका संख्येच्या दुपटीतून त्याच संख्येचा एक छेद पाच भाग जो आहे हा कमी केला तेव्हा मूळची संख्या कितीनं वाढली? बत्तीसनं. तर ती संख्या कोणती असं विचारलं आहे. एकचल समीकरणाचा भाग सुरू आहे. मुद्दा तोच आहे की समीकरण सगळ्यांना लागतं म्हणून ते आपण घेतो. हे क्लिअर आहे सर्वांना? आलं लक्षात? समीकरण सर्वांना लागतं म्हणून ते आपण घेतो आहे, म्हणून मांडता आलं पाहिजे. पुन्हा तोच मुद्दा, एका संख्येच्या दुपटीतून, माहीत आहे का? नाही. म्हणून समजा ती संख्या, ती समजा ती संख्या कुठली? एक्स. काय म्हटलं, बोलायचं आहे प्रश्नाशी, लक्षात घ्या. यस, म्हणजे घाई नाही करायची, कारण पुढचं जे आहे कठीण कठीण प्रश्न हे शिकण्याच्या आधी लहान लहान प्रश्नामध्ये त्याला वाचा, त्याला समजून घ्या आणि त्याच्यानुसार मांडणी करा. ठीक आहे ना? म्हणजे कसं बघा, एका संख्येच्या दुपटीतून, दुपटीतून मग त्या संख्येची दुप्पट कशी असेल, मग मांडायचं. बघा शिकतोयत ना तर मग पहिले समजून घ्या, पेपरला आपण डायरेक्ट मांडणारच आहे. संख्येची दुप्पट दाखवा त्याला कशी आहे तर, म्हणजे पेपरला नाही बरं इथंच संख्येची दुप्पट कशी असणार, दोन एक्स अशी असेल, अशी असेल, हे पुढे लागणार आहेत आपल्याला. त्या दुपटीतून त्याच संख्येचा एक छेद पाच भाग, बरोबर आहे, म्हणून संख्येचा एक छेद पाच भाग कसा असेल तर एक्सचा वन बाय फाईव्ह म्हणजे एक्स अपॉन पाच. काल सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा माहिती सेट करा, ठीक आहे ना. माहिती मांडली, प्रश्न वाचा, माहिती सेट करा आणि मग इक्वेशन करायचं, ठीक आहे ना. ओके, बघा काय म्हटलं, एका संख्येच्या दुपटीतून म्हणजे कोणातून, दोन एक्स मधून त्याच संख्येचा म्हणजे काय एक्स अपॉन पाच वजा केला असता मूळची, तेव्हा काय म्हटलंय, एका संख्येच्या दुपटीतून दोन एक्स त्याच संख्येचा एक छेद पाच भाग म्हणजे हा कमी म्हणजे वजा केला असता तेव्हा मूळची संख्या, मूळची संख्या म्हणजे कोण, एक्स, ही कितीनं वाढली, बत्तीसनं वाढली. झालं समीकरण तयार. समीकरण हा समानता संबंध आहे जो प्रस्थापित झाला पाहिजे, लक्षात घ्यायचा. उदाहरणाच्या अटींची पूर्तता करणारी गणितीय मांडणी करणे म्हणजे समीकरण मांडणे, आणि समीकरणात समानता संबंध आहे तो प्रस्थापित झाला पाहिजे आणि त्यानुसार मांडता आला पाहिजे. मांडला गेलं समीकरण पाच दोन्ही दहा एक्स वजा एक्स अपॉन पाच. स्टेप अवॉइड करायला शिका जर माहीत झालं, कारण भरपूर उदाहरणं सोडवलेत आपण. आता उड्या मारा डायरेक्ट, कशा, पाच दोन्ही दहा एक्स, दहा एक्समधून एक्स गेला नऊ एक्स, हे क्लिअर आहेत का? पाच दोन्ही दहा, त्याच्यातून एक्स गेला नऊ एक्स, छेद बॅलन्स झाला झाला म्हणून पाच एक पाच एक्स वजा बत्तीस गुणला पाच एकशे साठ. क्लिअर आहे? वेळ वाचला नाही इथे तुमचा. पाच बॅलन्स झाला, मग पाच तिकडे पाठवला. क्लिअर आहे का रे सर्वांना? डोक्याच्यावरून नाही गेलं ना? गेलं का? बघ लक्ष दे, बघ पाच एक पाच, पाच दोन्ही दहा एक्स वजा एक्स अपॉन पाच x plus thirty two. Clear आहे? चला आता बघ, आता हे आता लक्षात आलं ना? आता दहा एक्स मायनस एक्स नऊ एक्स is equal to पाचनं त्याला गुणलं पाच एक्स आणि पाचनं बत्तीसला गुणलं एकशे साठ. हे क्लिअर आहेत का? मग आता नऊ एक्स मायनस पाच एक्स Is equal to एकशे साठ, म्हणजे चार एक्स is equal to एकशे साठ. क्लिअर आहे सर्वांना? म्हणजे एक्स is equal to उत्तर किती आला? चाळीस. संख्या भेटली. कोण भेटली संख्या? चाळीस. त्याला काय पाहिजे बघा, तर ती संख्या कुठली ती तेवढंच पाहिजे. उत्तर आलं त्याचं चाळीस. ठीक आहे, चला फोटो घ्या आणि पुढे चला.